Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम आपल्या मोबाईलवर पाहायला मिळतील. आज मी आपणासाठी घेऊन आलेली आहे सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित निबंध. याचा वापर तुम्ही भाषण म्हणून देखील करू शकता. सावित्रीबाई फुले स्त्री शिक्षणाच्या मेरुमणी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव सावित्रीबाई ज्योतिराव फुले हे होते. भारतीय स्त्री शिक्षणाच्या जन्मदात्या म्हणून ज्यांची ख्याती अजरामर आहे, अशा थोर सावित्रीबाई फुले यांचे नाव महाराष्ट्रीयन माणूस कधीच विसरणार नाही. ज्या काळात स्त्रीने घराबाहेर पडणे म्हणजे पाप समजले जात होते, अशा काळात ज्योतिराव फुले यांनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला. त्यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई कामाला लागल्या. सावित्रीबाईंनी प्रथम शिक्षण घेतले व मुलींना शिकवू लागल्या. रूढी परंपरागत समजुतीने ग्रासलेल्या समाजाकडून अनेक अपमान व शिव्याशाप सोसून प्रसंगी दगड शेणफेक यांचा मारा सहन करून सुद्धा त्यांनी माघार घेतली नाही. स्त्री प्रथम शिकली पाहिजे, पुरुषांप्रमाणे तिलाही न्याय हक्क मिळाले पाहिजेत, त्याशिवाय समाज सुधारू शकत नाही हे त्यांनी मनोमन जाणले होते. त्यांनी वेळप्रसंगी स्वतःचे मंगळसूत्र विकून स्त्री शिक्षणाची यशस्वी वाटचाल केली. समाजासाठी झटणाऱ्या थोर महात्म्यांच्या ओळीत त्यांना उत्तुंग मानाचे स्थान मिळाले. त्यांचा गौरव करणे हे आपले सर्वांचे प्रथम कर्तव्य आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scholar चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका.